नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि भर पावसानं आम्ही चाललोय. नाही, पहिले स्टोरी आहे का, आम्ही 10-12 पोराई, 10-12 पोरा ना, 10-12 बनाई तला घेतलाय. तर आता तला घेतलाय 3 वर्षासाठी आम्ही. आणि 3 वर्षासाठी घेतलाय तर त्याचा पहिले काम काढलाय, म्हणजे चोराई वाटा केल्या आणि त्या वाटा बुंदाच्या आहेत. तर ना काम भरपूर आहे तलावर. तर आता 7 वाजताच आम्ही भर पावसान काम करायला चाललोय. आणि दुपारच्या आम्ही मग मासले आणायला जाणार आहेत त्याच्या सोराला. तर पहिले आता आम्ही चाललोय सगळं काम करायला. हे बघ, तिकडं अर्धा जण गेलं. आता झूम करा नाही, कारण का हातान सामान आहे. तिकडं बंटी भाई माझ्यासोबत आहे. जसं जसं गाडी सुटतं तसं तसं एक एक माणूस, दोन दोन माणूस येतोय पुढं. तर आता आम्ही चाललोय त्याला भर पावसानं आता काम करत आहे. आणि इकडं बघा, पूर्ण नजारा बघा, मस्त एकदम भारी आहे. तर आता चला डायरेक्ट तलावात.
राहू दे. जय देवा, बाप देवा.
लक्ष ठेव.
दोन्ही इथंच सोड.
ए, सगळे प्रार्थना करायला इकडं.
कंची देवाचं नाव घे, बाप देवा.
बाप देवा.
यो कोणता घेऊ?
खाते टाकू नको.
बाप देवा, दुर्मत माऊली, सगळे देवाई, अरे बाबा. तलन टाकू काय नारली हो?
तू आल्या आल्या मासली धरायला नको जाव.
जाऊ दे माशाना. ए, चला घ्या, चला आपण. चला आपण सगळेजण. उन्हाळा असताना.
आपली पोरं एवढी मेहनत करतात इकडं तलासाठी. इथं वाट होती एक, एक पॅक केली. आणि इकडे आपले बंटी आणि संदीप दा आणि अमित आहे आणि ह्यो महेश पाटील इकडे आहे. आणि हा बघा निशांत पाटील, निशांत पाटील झापा आणे. आणि बहुतेक आता झालाय फायनल. आता <laughs> कामं करायची नाही, जाल टाकायचं पहिले. हे बघा इकडं आता बहुतेक वाटा आम्ही बंद केलं. हे बघ इकडं पण वाट होती इकडं अशी चोरांची. तर इकडं
Main rider.
हा.
रायडर आहे मी.
मेन रायडर, सुपरवायझर हा.
19 कटले भेटलेले आहेत. आता जाला सोडतोय आम्ही.
अरे पहिले टाकूया, झाला पहिला झाला बोलतो. हे बघा, इकडं आपली एवढी वाट बीट होती, सगळी पॅक केली. पोरांना पोरांना यावाची वाटच बंद केलंय पूर्ण. पुन्हा अर्ध्या बाई एक आहे वाट. आता इथे एक टाकाची बाकी आहे. हे बघा आपला तला, हा असा तला आहे. आणि हा असं ना घे ना. आता पोरा कामा करतात. हे बा, अरे तोरला पेरी कादे तोरू पेरी. हा, हे बघ, हे फक्त आयडियाला. हे बघ, चेतन पाटील आयडिया, बाकी काय नाही. चला चला, पुढे पुढे बघा, मस्त मजा आहे.
हे बघ, इथं ते दोन तीन गोंडे ते मारायला सांग.
हा, चला चला. का जामच मेहनत करतात ही पोरा. ही तला घेतलाय, जामच मेहनत करतात. ही पाऊस नाही नाही. हे बघा, फुल राडा. चल चल, अगं आयडिया नको आता. हा वा, फक्त एक हा कोसा र बस, बाकी काय नाही. ही बघा, हे बघा, माणसं कधी हात नाही लावलाय ते आज काम करतान. नाही मग काय. चल ए, नको घे चल. अरे उला चांगला आहे, ए घे चल. हा चला, फायनली काम संपत आलाय आणि मी इथे एकटा गळाला बसलो इकडं. हे बघा, गळाला बसलो गळाला. आणि इकडं मनीष पांडे आहे. हे बघा, मनीष पांडे आहे बघा, आपण आपल्यासोबत आहे. आणि इकडे आता काय बघूया, काय भेटतंय का नाही गळाला. मासले हाय वाटते, खाते रे. चल चल. इकडे आता जाला टाकायची सुरुवात केली पोरांनी, तयारी चालू आहे जाला टाकायची. तर बघू मागचा कोण होता, त्यांनी किती मासले ठेवले ते आम्हाला समजेल आता किती मासले राहिले तिथं. हा? <laughs> हो हो, फायनली जाळ टाकलाय. आणि केंड मासा आहे बघा इथं पवतोय बघ, केन मासा, हे केंड मासा पवतोय. आणि मी इकडे चहा घेतोय. तर थंडी थंडी नाही काय, गरमा व्हायला लागलाय मरणाचा काम करून. आता सगळी पोरा डिवाईड झाली ना, अर्धी पोरा इथं आहेत, अर्धी पोरा तिथं आहेत, अर्धी पोरा रेती आणायला गेली, कारण का तिथं आता सिमेंट का बांधकाम करायचं आहे. तर तिथं सिमेंट का बांधकाम करायचं आहे. आणि मग मग काय करायचं आहे बघू पुढं. चला, हळूहळू मजा करूया.
झूम कर झूम.
त्या बाटल्या फेक इकडे बाटल्या.
महिना कसा येतोय बघ म्हणतो आज.
गॅसला सोडून मोठा विकतो पापड्या. अशा तऱ्हेने एक शिकार भेटले आम्हाला. पहिली शिकार भेटली.
दाखवा.
पहिली शिकार भेटले. आता वरती येईल. रशियन बाटल्या फेकते.
कडक. इसको बोलते साईज. काय बेरला आहे?
काय मेरला सगळं.
हे बघा, फायनली झालेलं आहे आपलं काम तलावरचा. आणि इकडं बाटल्या पण टाकल्यात. आता थोडाफार राहिलाय, तो आता करू हळूहळू. फायनली आता घरी आलोय आणि घरी येऊन आता फ्रेश फ्रेश होत आहे आणि ब्लॉगचा एंड इथंच करतो. बाय आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. लवकर दुसऱ्या ब्लॉगला भेटू.